Kavyayog काव्यसंस्था पुणे प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित काव्ययोग काव्यकरंडक स्पर्धा 2025 करिता माझी रचना सादर करीत आहे. हा एकटाच जळत होता. याच्यासाठी त्याच्यासाठी, याच्यासाठी त्याच्यासाठी नुसताच पळत होता. ते गेले घरी निघूनी, हा एकटाच जळत होता, हा एकटाच जळत होता. मोह माया काम क्रोध, मोह माया काम क्रोध मत्सर सोबतीला होता. हे माझे ते माझे, हे माझे ते माझे म्हणत सारा गाव हिंडत होता. एक एक आण्यासाठी, एक एक आण्यासाठी आयुष्यभर तडफड करत होता. ते गेले घरी निघूनी, हा एकटा जळत होता. याच्यासाठी त्याच्यासाठी नुसताच पळत होता. ते गेले घरी निघूनी, हा एकटाच जळत होता, हा एकटाच जळत होता. आरेला कारे करुनी, आरेला कारे करुनी भाईगिरी करत होता. जिवंतपणी स्वतः स्वतःलाच जाळत होता. आज मात्र स्मशानात एकटाच जळत होता. याच्यासाठी त्याच्यासाठी नुसताच पळत होता. ते गेले घरी निघूनी, हा एकटा जळत होता, हा एकटा जळत होता. जीव लग्नात लग सखे सोयरे, जीव लग्नात लग सखे सोयरे यांनी पाय घेतला काढता. अंतविधी संपताच त्यांनी घर धरला आपुल्या घरचा रस्ता, धरला आपुल्या घरचा रस्ता. घरी येऊन त्यांनी, घरी येऊन त्यांनी कडूघास केला उष्टा, कडूघास केला उष्टा. ते गेले घरी निघूनी, हा एकटा जळत होता. याच्यासाठी त्याच्यासाठी नुसताच पळत होता. ते गेले घरी निघूनी, हा एकटा जळत होता, हा एकटा जळत होता. कालपर्यंत सुतकी भाऊबन एक दोन घास खात होते. कालपर्यंत सुतकी भाऊबन एक दोन घास खात होते. आज मात्र पोट भरुनी, आज मात्र पोट भरुनी जेवण करत होते, जेवण करत होते. आयुष्याच्या कमाईतला, आयुष्याच्या कमाईतला रुपयामधून एक फुटका रुपया मुखात होता, एक फुटका रुपया मुखात होता. ते गेले घरी निघूनी, ते गेले घरी निघूनी, हा एकटा जळत होता, हा एकटा जळत होता. याच्यासाठी त्याच्यासाठी नुसताच पळत होता, याच्यासाठी त्याच्यासाठी नुसताच पळत होता. ते गेले घरी निघूनी, हा एकटा जळत होता, हा एकटा जळत होता. अलिशान बंगला बांधुनी, अलिशान बंगला बांधुनी, त्यात सुंदर बाथरूम केला होता, त्यात सुंदर बाथरूम केला होता. पण शेवटची अंघोळ, पण शेवटची अंघोळ तुटक्या पलंगावर करत होता. मातीचा माणूस मातीत, मातीचा माणूस मातीत विलीन झाला होता, विलीन झाला होता. स्मशानात शेवटी, स्मशानात शेवटी एकाकी जळत होता, एकाकी जळत होता. याच्यासाठी त्याच्यासाठी नुसताच पळत होता. ते गेले घरी निघूनी, हा एकटा जळत होता. ते गेले घरी निघूनी, हा एकटा जळत होता. अहंकार गर्व मोठेपण, अहंकार गर्व मोठेपण मिरवीत चालला होता. अहंकार गर्व मोठेपण मिरवीत चालला होता. पण जळताना, पण जळताना जीवलग नातलग धन दौलत, जीवलग नातलग धन दौलत सखे सोयरे यापैकी काहीच सोबत नेत नव्हता, सोबत नेत नव्हता. ते गेले घरी निघूनी, हा एकटा जळत होता. याच्यासाठी त्याच्यासाठी नुसतंच पळत होता. ते गेले घरी निघूनी, ते गेले घरी निघूनी, हा एकटाच जळत होता, हा एकटाच जळत होता. नमस्कार, प्रदीप गुरुजी पगारे, छत्रपती संभाजीनगर. धन्यवाद.